शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील मागील वर्षी शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. तर यामुळे शेतकऱ्यांना भरपाई नुकसान भरपाई हे देण्याचा निर्णय आता सरकारने घेतला आहे. याबाबतच नवीन जी आर देखील जी जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, जुलै ते ऑगस्ट या महिन्यामध्ये मागील वर्षी खूप पाऊस झालेला होता. या कारणामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले होते. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी आता शेतकऱ्यांसाठी पीक विमा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे, तर याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवात करू आपण आता कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. तर दहा एप्रिल रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर व या सर्व शेतकऱ्यांमध्ये असे असं सांगण्यात आलेलं आहे की हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे व हे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार होण्यास सुरुवात होणार आहे. याबाबत सविस्तर माहिती व अपडेट तुम्हाला आपल्या या वेबसाईटच्या माध्यमातून मिळत रा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळ मिळत राहील. रा राज्य प्रतिनिधी आपत्तीमुळे निधीमधून एकशे सत्याहत्तर कोटी रुपयाची वितरित करण्यात आलेले आहे. तर तेवीस जुल तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती हेक्टरी पंचवीस हजार रुपये देण्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे, सरकारने घेतलेला आहे. तर लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चांगले वातावरण पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, मागील वर्षी जास्त पाऊस झाल्यामुळे अति आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तेवीस जिल्हे जिल्ह्यातील जे जिल्हे अतिवृष्टी बाधित आहेत त्या जिल्ह्यांना पंचवीस हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही कोण तक्रार केली असेल तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे ना त्वरित मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर पण नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.